नमस्कार, कसे काय मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण बनवूया पिकलेल्या केळीपासून एक बर्फी किंवा हलवा, काही पण म्हणू शकतो. त्यासाठी पिकलेले केळी असतं ते पण घेऊ शकतो, नाहीतर नॉर्मल घेऊ शकतो. तर आज आपण इकडे पिकलेले केळी घेतलेले आहे. अशा प्रकारे एक केळीमध्ये दोन भाग करून घेतले आणि मिक्सीमध्ये एकदम बारीक असं पेस्ट करून घ्यायचा. हे बघा, केळी आपण कुठलंही वापरलं तरी चालते, म्हणजे वसई असतो, जवारी असतो, जे आपलं केळी असतं त्या केळीनं आपण बनवू शकतो. जाड तळ असलेल्या एक कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेतले आहे. पहिल्यांदा थोडं घालून घ्यायचं, मग नंतर थोडं कमी जास्त कमी जास्त घालत जायचं. मग त्याच्यामध्ये आपण जे केळीचं पेस्ट केले आहे ते ह्याच्यामध्ये घालून छान असं एकदम परतून घ्यायचं. गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा, म्हणजे तळाला लागत नाही. मग त्याच्यासाठी थोडंसं गूळ घालायचा. छोटे छोटे इकडं 8 केळे होते. 100 ग्राम इकडं मी गूळ वापरले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पातळ करून घ्यायचा. एका बाजूला केळीचं जो मिश्रण आहे ते म्हणजे एका कढईमध्ये ठेवले आहे, तो इकडं बाजूला फिरवत आहे. मग मध्ये मध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं, त्याला तळाला लागला नाही असे त्याची काळजी घ्यायचा. मग आपण इकडे केळीचं मिश्रण थोडंसं घट्ट झालं, मग कच्चापण कमी झालं, मग त्याच्यामध्ये आता असं पाणी तयार केलं ते घालून मिक्स करून घ्यायचा. गुळाचं पाणी आणि केळी जे आहे ते एक जीव झाले पाहिजे आणि थोडंसं अनेकदा तूप घालून घेतले आहे, ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हात न सोडता एकदम असं फिरून घेतले की तळाला लागतच नाही. गुळाचा कलर थोडंसं कमी असेल तर आपण ह्याच्यामध्ये खायचा कलर घालून घ्यायचा, म्हणजे कलर छान येतो एकदम चॉकलेटसारखा. म्हणजे हे बघून मुलांना पण पाहिजे असं वाटतं. हे बघा, थोडंसं मी कलर वापरले आहे इकडे. कलर घातल्यामुळे किती छान मस्त कलर आला आहे. सगळं बारीक आचेवरच करून घ्यायचं. मिश्रण घट्ट होत आहे. मग आता ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स करून घेतले. मग नंतर ह्याच्यामध्ये थोडेसे वेलची पूड पण घातले. सगळं घातल्यानंतर मग अनेकदा सगळं एकजीव करून घ्यायचं. थोडंसं पाहिजे असेल तर तूप आणि साईडनं सोडून घ्यायचं. मग असं अशा प्रकारे मिश्रण घट्ट झालं, मग आपण पेपर घ्यायचा, त्याला थोडंसं तूप लावून घेतले की मग तो हा मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. जर आपल्याकडे बटर पेपर नसेल तर आपण पोळपाटावर पण असे तूप लावून लावू शकतो. मिश्रण सगळं घातल्यानंतर वरून थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्याच पळीनं अशा प्रकारे त्याचा डिझाईन करून घ्यायचा. चौकोनी प्रकारे अशा मी डिझाईन करून घेतले. एकदम जेलीसारखा हा आपलं तयार होतो. हे बघा, वरून थोडंसं ड्रायफ्रूट्स घातले आहे. असंच झाल्यानंतर थंड करायला ठेवायचं. 1-2 किंवा 3 तास थंड झाले की मग आता आपल्याला आवडीप्रमाणे जसं पाहिजे तसं आपलं काप करून घ्यायचं. तर इकडे आपण बघू शकता की किती छान काप तयार होत आहे. म्हणजे आपली बर्फी, याला बर्फी म्हणू शकतो किंवा हलवा पण म्हणू शकतो. आणि हा उपवासाला पण चालतं बरं का. जर आपल्याला हा रेसिपी आवडला असेल तर नक्की दुसऱ्यांना शेअर करा आणि एक लाईक सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा भेटूया.